डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, चेटकिणीचा भयानक अनुभव, एक भयकथा. हा माझ्या एका ओळखीच्या ट्रक चालकाने अनुभवलेला चेटकिणीचा भयानक अनुभव आहे. त्याने जो त्याने मला सांगितला. सुनील एक अनुभवी ट्रक चालक होता. रात्रीचा प्रवास करणे त्याच्यासाठी नित्याचेच होते. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून तो रोज मालवाहतूक करायचा. अनेकदा तो रात्रीच्या वेळी दुर्गम भागातूनही प्रवास करायचा. त्याला भूताखेतांवर फारसा विश्वास नव्हता, पण काही अनुभव मात्र त्याने ऐकले होते. एकदा सुनील रात्रीच्या वेळी कोकणातून माल घेऊन मुंबईकडे येत होता. नेहमीचा रस्ता खराब असल्यामुळे त्याने एका जुन्या कमी वर्दळीच्या घाट रस्त्याची निवड केली. रात्रीचे अडीच तीन वाजले असतील. बाहेर काळाकुट्ट अंधार होता आणि अधूनमधून येणाऱ्या गार वाऱ्याची झुळूक अंगावर काटा आणत होती. त्याच्या ट्रकच्या हेडलाईट्सच्या प्रकाशात फक्त रस्त्याचा थोडासा भाग दिसत होता आणि दोन्ही बाजूला घनदाट झाडी होती. तो एका निर्जन वळणावर पोहोचला. ते वळण बरंच धोकादायक होतं आणि त्या बाजूला एक जुनाट प्रचंड मोठा पिंपळाचे झाड होते, जे एका लहान टेकडीच्या बाजूला उभे होतं. गावातील लोक त्या ठिकाणाला भूतांचे वळण म्हणायचे आणि रात्रीच्या वेळी तिथून एकट्याने जायला घाबरायचे. सुनीलला ते ऐकून आठवलं, पण त्याने दुर्लक्ष केलं. जसा तो त्या वळणावर आला, त्याच्या ट्रकचं इंजिन अचानक खोकला देऊ लागलं आणि बंद पडलं. सुनील घाबरला. डिझेल पूर्ण होतं तरीही गाडी बंद पडली. त्याने किल्ली फिरवली, पण गाडी स्टार्ट होईना. मोबाईलला रेंज नव्हती. तो पूर्णपणे निर्जन ठिकाणी त्या भूत झाडाच्या अगदी जवळच अडकला होता. तो ट्रकच्या खाली उतरला. पूर्णपणे शांतता होती. फक्त वाऱ्याची सळसळ, रातकिड्यांचा किरकिरा आणि दूरवर शेंबड्या कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येत होतं. त्याने गाडी चेक करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. तो गाडीजवळ उभा राहिला. त्याच वेळी त्याला रस्त्याच्या अगदी बाजूला झाडीच्या दिशेने एका अस्पष्ट पण स्पष्ट अशा रडण्याचा आवाज ऐकू आला. जणू कोणीतरी हळूहळू रडत होतं, पण आवाज दाबून ठेवला होता.
सुनीलने चमकून ऐकलं, इतक्यात रात्री इथे कोणीतरी कसं रडेल? त्याच्या मनात थोडी भीती आली, पण त्याने स्वतःलाच धीर दिला. तेवढ्यात त्या रडण्याच्या आवाजासोबतच त्याला त्या पिंपळाच्या झाडाच्या बाजूने एका पांढऱ्या साडीत एक स्त्री उभी दिसली. ती झाडाच्या बुंद्याजवळ अंधारात उभी होती. तिचे केस मोकळे सोडले होते आणि ती त्याच्याकडे पाठ करून उभी होती. सुनीलला वाटलं की कोणीतरी मदतीसाठी आलं असेल. त्याने धीर धरून विचारलं, अहो, कुणी आहे का तिथे? काही मदत पाहिजे आहे का? त्या स्त्रीने हळूच मान वळवली. तिचा चेहरा पूर्णपणे अंधारात होता, पण तिच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र चमक दिसली. ती बोलली नाही, फक्त तिच्या चेहऱ्यावर एक भयान थंडगार स्मित दिसलं, ज्यामुळे सुनीलच्या अंगावर काटा आला. तिच्या डोळ्यांमधून एक प्रकारची भुकेली नजर दिसत होती. सुनीलला काहीतरी विचित्र जाणवलं. ही बाई इथे काय करते इतक्या रात्री? त्याला भीती वाटू लागली. त्याने विचार केला, गाडी स्टार्ट करून निघून जावं. तो ट्रककडे वळला आणि त्याच क्षणी त्याला तिच्या बाजूने एक अत्यंत कुबट पण घाणेरडा वास आला, जसा काही कुजलेल्या मांसाचा वास असतो तसा. त्या वासाने सुनीलला मळमळ होऊ लागली. त्याने मागे वळून पाहिलं. ती बाई आता त्याच्यापासून फक्त काही फुटांवर उभी होती. ती कधी आणि कशी त्याच्या जवळ आली हे त्यालाच कळले नाही. तिची पांढरी साडी आता फाटलेली आणि मळलेली दिसत होती आणि तिच्या केसांना माती लागलेली होती. तिच्या चेहऱ्यावरचे ते भयान स्मित अजूनही तसेच होते आणि तिने डो तिचे डोळे आता पूर्णपणे लालभडक झाले होते. सुनीलच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने किंचाळला असतो, पण त्याच्या घशातूनच आवाजच बाहेर पडेना. त्याला समजलं की ही मानवी स्त्री नाही, ही चेटकीण आहे, चेटकीण. त्याच क्षणी त्या चेटकिणीने आपल्या अत्यंत लांब आणि काळवटलेल्या बोटांनी सुनीलच्या हाताला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. तिचा तो थंडगार स्पर्श त्याच्या त्वचेतून आरपार गेल्यासारखा वाटला आणि त्याला विजेचा धक्का लागल्यासारखं जाणवलं. तिच्या चेहऱ्यावर तेच भयान स्मित होतं आणि तिचे लाल डोळे त्याच्याकडे एकटक पाहत होते. सुनीलला वाटलं की त्याचा जीव आता गेला. त्याने जीवाच्या आतंक आकांताने किल्ली फिरवली आणि एक्सिलेटर पूर्ण दाबला आणि एका चमत्काराने ट्रक एका मोठ्या धक्क्याने स्टार्ट झाला. सुनीलने घाबरून स्टेअरिंग फिरवलं आणि प्रचंड वेगाने तिथून सुसाट पळवला.
त्याने आरशातून पाहिलं, ती चेटकीण अजूनही त्याच वळणावर उभी होती. तिचे लाल डोळे त्याच्याकडे एकटक पाहत होते आणि तिच्या चेहऱ्यावर ते भयान स्मित अजूनही होतं. जसजसा ट्रक दूर जाऊ लागला तसतसा तिचा वास कमी होत गेला, पण तो अनुभव सुनीलच्या मनात घर करून राहिला. सुनील एका जवळच्या गावात पोहोचला, जिथे सकाळी एक ढाबा उघडला होता. सुनीलने घाबरलेल्या अवस्थेत चहा प्याला आणि ढाबेवाल्याला घडलेला प्रकार सांगितला. ढाबेवाल्याकडे ढाबेवाल्याने त्याच्याकडे गंभीर चेहऱ्याने पाहिलं आणि म्हणाला, अहो साहेब, तुम्ही रात्री त्या भूत वळणावर आलात ना? अनेक वर्षापूर्वी तिथे एका नववधूला तिच्या पतीने धोका दिला होता. तिला त्या वळणावर सोडून तो निघून गेला होता. तिचा तिथेच तडफडून मृत्यू झाला, पण तिचा मृतदेह कधीच सापडला नाही. लोक म्हणतात की तिचा आत्मा आजही तिथे भटकतो. ती चेटकीण बनली आहे. रात्रीच्या वेळी एकट्या प्रवाशांना ती थांबवते आणि त्यांना तिच्यासोबत घेऊन जाते, कारण तिला अजूनही तिचा खुनी पती सापडत नाहीये. त्याच्या बोलण्याने सुनीलच्या अंगावर पुन्हा काटा आला. त्या दिवसापासून सुनीलने कधीही त्या वळणावरून ट्रक घेऊन जाण्याची हिंमत केली नाही. वळणावरील ती पांढरी साडी, चेटकिणीचा तो भयान वास आणि तो थरकाप उडवणारा अनुभव सुनीलच्या मनात आजही घर करून आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की चेटकिणीचा भयानक अनुभव एक भयकथा, ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.